महाराष्ट्र सरकारने मुलींच्या सक्षमीकरणासाठी व मुलींना लखपती करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून 1 एप्रिल 2023 पासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये आर्थिक मदत देण्यात येणार असून मग या योजनेचा नेमका लाभ कोणाला मिळणार, या योजनेसाठी अर्ज कोठे करायचा, कसा करायचा, आवश्यक कागदपत्रे कोणती, लेक लाडकी योजनेची कार्यपद्धती कशी असणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमधील माहिती इतरांना माहीत व्हावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला आता जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे व सर्वांच्या अगोदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, शासनाने लेक लाडकी योजनेसाठी आवाहन केले असून या योजनेसाठीची नेमकी पात्रता काय किंवा कोणाला लाभ मिळणार, अर्ज कुठे व कसा करायचा, आवश्यक कागदपत्रे कोणती, लेक लाडकी योजनेची कार्यपद्धती कशी असणार, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत राहा, कारण या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर व्यवस्थित समजली तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यामुळे आपण टप्प्याटप्प्यानं प्रत्येक माहिती आपण पाहणार आहोत आणि तुम्हाला कोणत्या या योजनेविषयी जर काही समस्या असेल किंवा अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आता प्रथमतः मुलीचा जन्मदर वाढवणे आणि मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी दिनांक 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित नवीन योजना केली असून 1 ऑगस्ट 2017च्या शासन निर्णयावर लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे पूर्वी 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री योजना होती, पण ती आता सुधारित केलेली आहे. तर सुधारित काय केले आहे की मुलींचं जे काही सक्षमीकरण आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. मग पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्या कुटुंबातील आहे त्या मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येतं. बघा, सरकार काय करणार आहे की ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारक असल्या अशा कुटुंबातील मुलींना टप्प्याटप्प्यानं त्यांच्या खात्यावर पैसे पाठवण्यात येणार आहे. मग मुलींचे वय 18 वर्ष ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस त्या मुलीला 75,000 रुपये आणि शासनाकडले मिळून असे 1,01,000 रुपये टोटल तिच्या खात्यावर मिळू शकतात आणि हे पैसे डीबीटी द्वारे तुम्हाला मिळू शकतात. मग हे डीबीटी म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तुमच्या आधारला तुमचं खातं जर लिंक असेल तरच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुमच्या मुलीचं जर खातं बँकेमध्ये असेल तर ते खातं जे आहे ते खातं आधारला लिंक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची लेक लाडकी योजना असून आता या योजनेसाठी अर्ज नेमका कसा करायचा आहे तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अर्ज दिलेला आहे, त्या अर्जाची PDF तुम्ही डाउनलोड करायची आणि प्रिंट काढायची आहे. आता ह्या अर्जाची प्रिंट काढल्यानंतर इथं लाभार्थीचं नाव, तर प्रथमतः हा जो काही Form आहे हा Form लेक लाडकी योजनेअंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्राचा. त्यानंतर पहिला हप्ता असेल, दुसरा हप्ता असेल, तिसरा हप्ता असेल, चौथा असेल, पाचवा हप्ता असेल, जसा हप्ता असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. आता पहिला हप्ता जर तुम्हाला तुमच्या खात्यावर, मुलीचं जे काही खातं असेल त्या बँकेमध्ये ते चेक करायचं, त्याच्या पासबुकावर तुम्हाला पैसे जर आले नसेल तर तुमचं खातं जे जे काही खातं आहे त्या खात्याला आधार लिंक नसल्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाहीत. त्यामुळं पहिला जर हप्ता असेल तर पहिला इथं टिकमार्क करायचा आहे, दुसरा हप्ता असेल तर दुसरा. आता वैयक्तिक माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. तुम्ही जर पहिल्या अपत्यासाठी ही माहिती भरत असेल तर इथं पहिला अपत्य ठेवायचं आहे आणि बाकीचे अपत्य खोडून टाकायचे आहे. आता लाभार्थीचे नाव, आधार क्रमांक, आता लाभार्थीचे नाव कोणतं येणार आहे ही मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हा Form चुकला तर तुम्हाला काही कळणार नाही. त्यामुळे लाभार्थीचं नाव नेमकं कुणाचं टाकायचं, आधार क्रमांक कुणाचं टाकायचं, लाभार्थ्याच्या पालकांचं आई वडिलांचं नाव कुठं टाकायचं, हे सर्व माहिती तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाभार्थीचं नाव इथे टाकायचं आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे, लाभार्थ्यांच्या पालकांचं आई वडिलांचं नाव इथे टाकायचं आहे, आधार क्रमांक त्यांचं टाकायचं आहे, दोन्ही प्रमाण दोन्ही जो काय म्हणजे मोबाईल नंबर, तुम्हाला ईमेल आयडी असेल तर टाकायचा. आता ईमेल आयडी सगळ्यांच्याकडे अँड्रॉइड फोन असल्यामुळे ईमेल आयडी हा प्ले स्टोअरवर किंवा तुमच्या जो काही मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये जीमेल ऍप आहे त्यामध्ये तुम्हाला तो मिळून जाईल. त्याचबरोबर सध्याचा तुमचा निवासीचा पत्ता तुम्हाला इथे टाकायचा आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. या योजनेसाठी लाभसाठी Form भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या तुम्हाला इथं टाकायची आहे. अर्ज करत आहे तर कुठल्या पहिल्या अपत्यासाठी अर्ज करत आहात, दुसऱ्या अपत्यासाठी अर्ज करत असाल तर तिसऱ्या अपत्यासाठी, तुम्हाला ज्या अपत्यासाठी तुम्ही अर्ज करत असेल त्यामुळे इथं टिकमार्क करायचं आहे. त्याचबरोबर बँक खाते तपशील तुम्हाला इथं कोणाचे भरायचे आहेत ते देखील मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथं तुमच्या बँकेचा जो काही IFSC code आहे, बँकेच्या शाखेचं नाव आहे, बँक आधार कार्डशी संलग्न केलेलं आहे की नाही. मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला सांगतोय, तुमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले नसेल तर तुमच्या खात्याला आधार लिंक करणे गरजेचं आहे. आधार लिंक केलेलं असेल तरच या योजनेचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळं तुमच्या बँकेला आधार लिंक करणं गरजेचं आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर इथं खाली तुमची सही करायची आहे. या अर्जासोबतची कागदपत्रे कोणकोणती लागणार ह्या Form सोबत दिलेली आहे तुम्हाला, ती वाचायची आहे, ती कागदपत्रे तुम्हाला गोळा करायची आहे आणि हा अर्ज तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे द्यायचा आहे. अंगणवाडी सेविकेकडे अर्ज दिल्यानंतर, ती कागदपत्र दिल्यानंतर अंगणवाडी सेविकेने ही माहिती संपूर्ण भरायची आहे. भरल्यानंतर ही सर्व माहिती जर ही कागदपत्रे असेल तर इथं टिकमार्क करायचे आहे, लागू नसेल तर लागू नाही म्हणून टिकमार्क करायचा आणि अंगणवाडी सेविकेने इथं नाव आणि स्वाक्षरी करायचं आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकेनं पर्यवेक्षक यांच्याकडे हा Form जमा करायचा आणि पर्यवेक्षक यांनी माहिती ही संपूर्ण भरायची. अशा पद्धतीनं हा अर्ज असणार आहे. निश्चितच तुम्हाला हा अर्ज कसा भरायचा हे कळालं असेल. आता आपण या योजनेसाठीची नेमकी जी वैशिष्ट्य आहे ती वैशिष्ट्य काय, तर मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे, मुलींची मृत्यूदर कमी करून बालविवाह रोखणे, कुपोषण जे मुलींचं आहे ते कमी करणे आणि शाळाबाह्य मुलींचे प्रमाण वाढल्यामुळे ते शून्यावर आणणे, अशा पद्धतीनं या योजनेची वैशिष्ट्ये असून लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं असून प्रत्येकानं या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. पण मित्रांनो, यासाठी एक अट काय की जो काही 1 एप्रिल 2023 पासून जी मुलं जन्माला आलेली आहेत त्या मुलींच्यासाठी या योजनेचा लाभ होणार आहे. मग आता नेमकी अटी आणि शर्ती या योजनेची काय, तर ही योजना पिवळा आणि केशरी ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहेत त्याच आणि 1 एप्रिल 2023 रोजीपासून जन्म आलेले एक किंवा अथवा दोन मुली असतील त्याच मुलींना या योजनेचा लाभ मिळू शकतो. आता तसेच एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील का, तर मुलीला लागू राहील. म्हणजे पहिला तुम्हाला जर मुलगा झाला असेल आणि दुसरी तुम्हाला मुलगी झाली असेल तर त्या मुलीला या योजनेचा लाभ मिळू शकतो. पहिल्या अपत्यास तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यास दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्यांना कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, म्हणजे पहिलं अपत्य असेल आणि त्या अपत्यासाठी तुम्ही तिसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करत असाल किंवा तुमच्याकडे दुसरा अपत्य असेल आणि दुसऱ्या हप्त्यासाठी तुम्ही अर्ज करत असेल तर तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. कुटुंब नियोजन प्रमाणपत्र हे तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये तुमच्या मिळू शकतं. ग्रामसेवकावर त्याची सही घ्यायची आणि ते तुमच्याकडे घ्यायचं आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी तुम्ही जर तुम्हाला जुळी मुलं झाली तर आणि त्याच्यामध्ये एक मुलगी आणि दोन मुली असा योजनेचा अनुदेय लाभ असणार आहे. पण मात्र त्यानंतर माता पित्यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. मित्रांनो, म्हणजे प्रथमतः तुम्हाला जर दोन जोडी मुली झालेत आणि एक मुलगी असेल किंवा दोन्ही मुलींना तुम्ही जन्म दिला असेल तर तुम्हाला शस्त्रक्रिया यानंतर शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे आणि शस्त्रक्रिया केली असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यामुळं हा देखील तुम्हाला GR ही जी सर्व माहिती ही माहिती तुम्हाला मी देणार आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं तुम्ही वाचायचं आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार ती देखील तुम्हाला या Form सोबत सांगितलेली आहे. आता नेमकी लेक लाडकी योजनेची कार्यपद्धती कशी असणार, म्हणजे हे पैसे तुम्हाला कसे मिळणार, तर सदर योजनेच्या अंतर्गत लाभासाठी मिळालेल्या पालकांनी 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्याच्यानंतर जे काही मुली जन्माला आल्या आहेत त्यांना ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतील मुलीची जन्माची नोंद तुम्हाला करणं आवश्यक आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकेत असेल किंवा महानगरपालिका असेल किंवा अन्य कुठेही तुम्ही याची नोंद करू शकता. अंगणवाडी सेविका या शासन निर्णयाच्या परिशिष्टामध्ये नमूद केलेले आवश्यक कागदपत्रासह जो काही तुम्हाला अर्ज दिलेला आहे तो अर्ज तुम्हाला अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज करायचा आहे. पण मित्रांनो, इथं जे काही मूल जन्माला आहे ना त्याचा अर्ज त्याचं जे काही जन्म प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र देखील तुम्हाला आवश्यक आहे. आता यानंतर काय होणार की अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही अर्ज दिल्यानंतर हा जो काही अर्ज आहे हा सदर परिशिष्ट आवश्यक आहे, सुधारणा करणे गरजेचे असल्यास याबाबत आयुक्त किंवा एकात्मिक बाल विकास नवी मुंबई यांनी स्तरावर सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि हा सर्व अर्ज तुम्ही जिल्हा परिषद, जिल्हा महिला व बाल विकास विभागीय आयुक्त महिला विकास या कार्यालयात उपलब्ध असतील. अंगणवाडी सेविकेने संबंधित लाभार्थीकडून अर्ज भरून घ्यायचा आहे. तुम्ही स्वतः भरायचा नाही तर अंगणवाडी सेविकेनं लाभार्थ्याकडनं काय करायचं आहे, भरून घ्यायचा आहे आणि अर्ज भरण्यास मदत करायची आहे. तसंच अंगणवाडी यांनी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका जे असतात त्यांनी अर्जाची प्रमाणपत्राची छाननी करायची, तपासणी करायची, कागदपत्रांची पडताळणी करायची आहे आणि ही सर्व भरून झाल्यानंतर तुम्ही जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी एकत्रित यादी जिल्हा कार्यक्रम अधिकारी किंवा जिल्हा परिषद यांच्याकडे तो जमा करायचा आहे, म्हणजे सादर करायचा आहे. अशा पद्धतीनं मग यानंतर अनाथ मुलींना लाभ मिळण्याबाबत अर्ज सादर करताना महिला व बाल विकास विभागाच्या सक्षम प्राधिकरणाकडून देण्यात आलेल्या अनाथ प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या मुली अनाथ असतील त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो, फक्त अनाथ प्रमाणपत्र तुम्हाला जोडणं बंधनकारक आहे. ही सर्व अशी पद्धतीची प्रोसेस राहणार आहेत. आणि मग एका महिन्यात कागदपत्रांच्या पूर्ततेसह सर्व अर्ज दाखल केल्यानंतर तुम्हाला काही कारणास्तव मुदतीत अर्ज जर तुम्ही दाखल करू शकला नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, पण तुम्हाला 10 दिवसाची मुदत वाढवून देण्यात येईल आणि प्रत्येक कमाल 2 महिन्याच्या कालावधीत सदर अर्जावर कार्यवाही पूर्ण करण्यात येईल. अशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. आता अर्ज करण्यासाठी पोर्टल देखील त्यांनी दिलेला आहे किंवा तुम्ही ऑफलाईन अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज जर सादर केला तर निश्चितच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की या योजनेवर अर्जदार म्हणून कोणाचं नाव टाकायचं, तर तुमच्या घरामध्ये लाभार्थी म्हणून कोणाचं नाव टाकायचं, तर तुमच्या घरामध्ये ज्या मुलगीसाठी तुम्ही या योजनेचा Form भरतात त्याचं नाव, लाभार्थीचं नाव आणि आधार क्रमांक आणि मग लाभार्थ्याच्या पालकांचं नाव तुम्हाला इथं, जर समजा अनाथ असेल आणि अनाथ असेल तर ते कोण, आता तिचं जे पालन पोषण आहे ते कोण करत असेल त्यांचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. अशा पद्धतीनं हा Form भरायचा आहे आणि तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे द्यायचा आहे. आता मित्रांनो, काही लेक लाडकी योजनेसाठी यापूर्वी जर समजा त्यांनी अर्ज केला असेल आणि अर्ज करताना अजून देखील त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला या योजनेसाठीच जे काही तुमचं बँक खातं असेल त्या बँकेत जाऊन तुम्हाला आधार लिंक करायचं आहे आणि आधार लिंक केल्यानंतरच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.